नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. दिवे व दिव्याच्या 12 वाड्या येथील खंडित विद्युत पुरवठ्यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान. विद्युत पुरवठा सुरळीत व्हावा यासाठी राजेंद्र जाधव यांचा अमरण उपोषणाचा इशारा. दिवे, काळेवाडी, ढुमेवाडी, झेंडेवाडी, जाधववाडी, पवारवाडी या परिसरात सातत्याने विद्युत प्रवाह खंडित होत असल्यामुळे शेतकऱ्यांचे उभ्या फळबागांचे लाखो रुपयांचे नुकसान होत आहे. विद्युत मंडळाला वारंवार सांगूनही काही उपयोग होत नसल्यामुळे शेतीला वेळेत पाणी मिळण्यासाठी विद्युत मंडळाने तातडीची उपाययोजना करावी, अन्यथा दिवे पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल, असा इशारा ग्रामस्थांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर बोलून दाखवला. या परिसरात मोठ्या प्रमाणावर सीताफळ, अंजीर, पेरू यांच्या फळबागा आहेत. या फळबागेतील झाडे सुकून शेतमालाचे मोठे नुकसान होऊन अपेक्षित बाजारभाव मिळत नसल्याने बळीराजा आर्थिक अडचणीत आला आहे. खंडित होणारा विद्युत प्रवाहाचा त्रास सहनशीलतेपलीकडे गेला आहे. तेव्हा या परिसरातील विद्युत पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा पंचक्रोशीतील शेतकऱ्यांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल. भाजपा युवा नेते बाबाराजे जाधवराव. सध्या सीताफळ हंगाम सुरू आहे, तर अंजिराच्या हंगामाची तयारी सुरू आहे. अंजीर, सीताफळ बागांना भरमसाठ खते वापरली जातात. शिवाय सध्या वातावरणात वाढलेली उष्णता यांमुळे बागांना पाण्याची नितांत गरज आहे. शिवाय या परिसरात शेततळ्यांचे जाळे आहे. शेतकरी पावसाळ्यात शेततळे भरून गरजेनुसार पाण्याचा वापर करतात, परंतु विजेच्या लपंडावाने पाणी असून देखील शेतकरी हतबल झाले आहेत. तेव्हा कृषी पंपाचा वीज पुरवठा वेळापत्रकानुसार नियमित व्हावा, फीडरमध्ये वारंवार होणारे बिघाड थांबवावेत, कृषी पंपांना दिवसा वीज द्या, शेतकऱ्यांची मागणी. दिवे, चिंचवले, काळेवाडी या परिसरात आतापर्यंत अनेकदा बिबट्यांचे दर्शन झाले आहे. काळेवाडी परिसरात एक घोडा एक वासरू काही दिवसांपूर्वी बिबट्याने फस्त केले आहे. त्यामुळे कृषी पंपांना दिवसा वीज पुरवठा द्यावा अशी मागणी शेतकरी निलेश झेंडे यांनी केली. दिवे ग्रामपंचायतीच्या वतीने आंदोलनाचा इशारा देणारे निवेदन भाजपाचे युवा नेते बाबाराजे जाधवराव यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात येणार असल्याची माहिती दिव्याचे सरपंच रुपेश राऊत यांनी सांगितली.
मी स्वतः राजेंद्र नारायण जाधव, मुक्काम काळेवाडी, पोस्ट दिवे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथील आधुनिक शेतकरी आहे. माझ्या शेतामध्ये किमान 2700 सीताफळाची झाडं आहेत, 600 अंजिराची झाडं आहेत, पेरूची 600 झाडं आहेत, आंबा 100 आहे, बांधावरचा आंबा 101 आहे, जांभूळ 70 आहे. अशा प्रकारे सगळी मी शेती स्वतःच हँडल करतो आमच्या बंधूंसह. गेली एक महिन्यापासून आमच्या काळेवाडीला लाईटच नाही. अपवाद वगळता किंवा दिवे परिसरासाठी अपवाद वगळता रात्रीची 2:30 वाजता आली, तेही त्याच्या वायर उलट्या सुलट्या कराव्या लागतात. रात्री विहिरीवर कोणी जात नाही. गोनस वगैरे पुरंदर उपशाच्या पाण्यामुळं आता वाढलेलं आहे. त्यामुळं आमच्या इथं एक मागच्या ह्याला मयत पण झालेली आहे त्या गोनशीच्या ह्याच्यामुळं. त्यामुळं रात्रीचं कोणीही जात नाही. एकच लेबर आहे माझ्याकडे आणि टोटल शेती ड्रीपवर आहे, टोटल शेती. त्यामुळं लाईटीचं एवढं आहे की MSEBच्या वायरमॅन लोकांना सांगूनसुद्धा, विनंती करूनसुद्धा, थोडंसं निवेदन स्वरूपात फोन करूनसुद्धा ह्याच्यावर काहीही ॲक्शन होत नाही. किमान 10 ते 12 वेळा ह्या सगळ्या गोष्टी करून पाहिल्या. आज सकाळी शेतात गेलो, अक्षरशः ओढ्यात पाणी वाहतंय, म्हणजे धरण उशाला आणि कोरड घशाला. म्हणजे मी स्वतः MSEBच्या ऑफिसरांना ते आज जाऊन दाखवलंय पत्रकारांसोबत. आणि मी सांगितलं संध्याकाळी, बाबा मी पत्रकार परिषद घेऊन थोडंसं मी बोलणार आहे, आता मला हे राहतच नाही. कारण लाखो रुपये खर्च करा, नुसत्या सीताफळच्या खतापोटी मी 2.5 लाख रुपये घालवलेले आहेत. यंदा माल कमी आहे, पण तेवढे पैसेसुद्धा जर असं जर होणार असेल, 4-4 फळं लागलेत ते सुद्धा ह्याच्यात पदरात पडणार नाही ते सुद्धा. मग पुढं तर अंजीर आहेत आणि लाईट येते अर्धा तास कधीतरी, काही त्याला शेड्यूल राहिलेलं नाही लाईटला सुद्धा. गाड्यांचा कारभार एकच आहे, काही करू शकत नाही. आपण 2:30 वाजता जाऊ शकतो का? ओढ्यात विहिरी आहेत, ओढ्याच्या कडेला गुडघाभर गवत असतंय, कोण जाणार त्याकडं? सकाळी आमच्या विभागाचे MSEBचे ऑफिसर आले, त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली, बाबा शेतात खरंच वाळलंय का, त्यांनी पाहिलं, पत्रकारांनी त्याचे फोटोही काढले, परंतु काही म्हणजे असं चला तुमच्या पातळीवर करा म्हणतात, ह्याच्यावर काही निर्णय नाही, काही नाही, काही नाही. आंदोलन करा म्हणतात, त्याचा का उपयोग? आमचं खालचेच ऑफिसर ऐकत नाही, फुरसुंगीचे कोण येत मला माहीत नाही, पण इथले ऑफिसर आमच्या दिवे परिसरातले सांगितले की आमचे खालचे ऑफिसर ऐकत नाही, फुरसुंगीवरून आम्हाला लाईट आहे, सासवडवरून आज मी थोडंसं बोलल्यानंतर एक 3-4 तास लाईट आम्हाला आज आली, तेवढ्यात काहीही होत नाही. किमान आता आज लाईट आली तर 48 तास ज्यावेळेस पाणी आपण देऊ शेताला त्यावेळेस थोडंफार ओलं झालेलं दिसेल. ड्रीपनी पाणी नाना तुम्हालाही माहिती आहे, मर्यादित पाणी येतं, त्याच्या पुढं पाणी येत नाही. 48 तास पाणी जेव्हा सीताफळाला देऊ ना त्यावेळेस पाणी धरलं, एक पाळी झाली असं आम्ही समजू, त्याच्या पलीकडे काहीही नाही होईना. इतका इतका ह्या मनस्ताप झालाय ना, काय इतका मनस्ताप.
की आता काय सांगायचं, शेती करायचं सोडून येऊ का? आणि आता उद्या तर आम्ही ग्रामपंचायतच्या लेटर हेडवर पत्र देतोयच, नाही तर मी स्वतः चळवळीतला कार्यकर्ता आहे, मी स्वतः एकटा म्हणलं तरी उपोषणाला बसणार आहे. आमच्या पंचक्रोशीतले लोक तर येणारच आहेत, एवढे वैतागलेत. नाही तर मी एकटा म्हणलं तरी उपोषणाला MSCBच्या दारात बसणार आहे. मग काय होईल माझं ते हो. आणि आमरण असे, आणि खोटं यात काही नाही. ज्याला पाहणी करायची ऑफिसरांना त्यांनी यावं, त्याच्या पुढं काही करावं.